नागपूरमधून एक खळबळजनक घटना समोर आली. नागपुरात लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी नवरा बायकोने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. आर्थिक परिस्थितीमुळे या नवरा बायकोने जीवन संपवल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. नागपूरच्या मार्टिन नगरमधील या महिलेने आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओ बनवून व्हॉट्सअप स्टेटस ठेवला होता. तसेच एक नोट देखील लिहिली होती. या संपूर्ण घटनेने नागपुरात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार नागपुरात लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी पती पत्नीने आत्महत्या केल्याची घटना घडली. या जोडप्याने लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी लग्नाचे कपडे परिधान करून आर्थिक परिस्थितीला कंटाळून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. या जोडप्याने आत्महत्यापूर्वी नोट देखील लिहिली होती. नागपुरातील या महिलेने आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओ बनवून व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवला होता. पती जरीला उर्फ टोनी ऑस्कर मॉनक्रीप आणि पत्नी अॅनी जरीला मॉनक्रीप असे दोघांची नावे. जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मार्टिन नगरात ही दुर्दैवी घटना घडली आहे. या दोघांनी अंत्यविधीसाठी घरात 75,000 रुपये ठेवले असल्याचं सुद्धा चिठ्ठीत नमूद करत माफी मागितली. पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी सांगितलं की आम्हाला मार्टिन नगरमध्ये पती पत्नीने 7:30 वाजता आत्महत्या केली आहे ही माहिती समोर आली. त्यांच्या नातेवाईकांनी ही माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर तातडीने पोलीस घटनास्थळी पोहोचले. पती 54 वर्षांचा आहे तर पत्नी 45 वर्षांची आहे. पत्नी ही लग्नाच्या जोड्यात होती. या दोघांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिली होती. त्यांनी स्टेटसवरही व्हिडिओ पोस्ट केला होता. महिलेचा पती 4-5 वर्षांपासून बेरोजगार होता. त्यांना मुलबाळ नव्हतं, ते शेफ होते. गेल्या काही दिवसांपासून दोघेही आर्थिक परिस्थितीला कंटाळले होते. यातच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आहे.